यायचाच उमेदवार दाबला आणि यायचाच उमेदवार दाबून यायच्याच विरोधात काही दिली असेल दोन चार नोटीस, नाही तर काही. हा तसंच आहे, त्याच्याशिवाय नाही कायची तरी भीती. मी तर म्हणतो का माझ्या घरी ईडी फिडीची धाड येणार टाका, मी वाटच पाहून राहिलो माया उरात टाका, त्याला सापडून माझ्या घरी फाटकी चड्डी भोगदाडवाली, साला टाकत नाही. तर हे लक्षात ठेवा तुम्ही, मी का सांगून राहिलो, हे इतकं बदमाश सरकार आहे. आता हे तर सोडा, जागोजागी तुमच्याकडून पैसे वकरणं चालू केले. आता अजून एक बदमाशपणा येणार आहे, तुमच्या घरी इलेक्ट्रिक मीटर येणार आहे. जसं रिचार्ज मारता ना मोबाईलचं, का रिचार्ज संपलं का फोन बंद, हा तसंच आता ठीक आहे रिचार्ज वाला मीटर येणार आहे. रिचार्ज मारा तर लाईन चालू, रिचार्ज बंद तर लाईन बंद. घ्या शेकून, हा चांगली गरम फडक्यानं शेकवते तुम तुमची. हा अरे त्या शेतकरी आता आंदोलन चाल, या निवडणुकीच्या अगोदर पंजाबच्या शेतकऱ्याचं आंदोलन होतं, कायच्यासाठी? हमी भाव, हमी भाव. मार फोकणाऱ्या तानू तानू सांगितलं यानं का दोन हजार बावीस ले शेतकऱ्याचा हमी भाव अडीच अडीच पटीनं वाढू, घंट्या वाढवला. हा अरे माया का, माया कास्तकार बापाची तूर बारा हजारावर गेली होती, बारा हजारावर, बारा हजारावर जेव्हा तूर गेली का नाही तर ह्या बापून इजिप्तवरून तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली एवढी बोलावली, याला काही मापदंड आहेच नाही, हिशोब नावाची गोष्ट नाही, शिकलं नाही ना. आणि बरं स्वतः म्हणते मी शिकलो नाही, आणि याचा सोबती पत्रकार परिषद घेऊन सांगते का आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे. बरं विषय कोणता माहित आहे का? विषय आहे एंटायर पॉलिटिक्स, अशी डिग्रीच नाही भारतात. बरं डिग्री अडुसष्ट का अठ्याहत्तरची डिग्री आहे बापूची, आणि त्या डिग्रीवर जो फंड आहे ना तो फंड एकोणीसशे त्र्याण्णव ले जन्माला आला, त्याच्यात बी युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. अबे साले कॉप्या करा पण दिसू तर नका कोणाले. हा एवढे तुम्ही म्हणजे एवढे लोक बयाड आहे का, का तो फंड त्र्याण्णव ले आला आणि डिग्री अठ्याहत्तर का अडुसष्टची आहे? सांगा, इतके खतरनाक आहे. आणि मले धमक्या गिमक्या देतात, मी काय आगुटतो चुलीत चाले, मले याय ना चिल्लर समजू नये, हे लय लोक मले चिल्लर समजते. यायले मी सांगतो, माया मांग हायकोर्टाचे चाळीस वकील आहे, चाळीस वकील आहे म्हणलं, मले एक नोटीस आला का त्याला तीन नोटीस पाठवत असतो मी. हा कोणाच चिल्लर नाही समजायचं, मी एकटाच फिरतो, पण माया मांग चाळीस हायकोर्टाचे वकील आहे. माये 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 व्हिडिओ न्यायाधीश पाहिजे, नाव नाही सांगत कोण कोण पाहिजे, सांगता नाही येत इथं. येऊन भेटून गेले मले, काहून पाहिजे तर इमानदारीने या गोरगरीब कष्टकरी पोरायची बाजू मांडतो.
आणि हे लक्षात ठेवा का येणारा काय हे हे का म्हणते अबकी बार चारसो पार. कुठं गेला तो नारा? अबकी बार महंगाई की मार, आहे का नाही? कुठं गेली महंगाई? मग आता महंगाई नाही दिसून राहिली का याले? हा वाढून गेली, मग कुठं गेली महंगाई? कुठं गेला तो नारा? बरं चारसो पार कायले म्हणते, या संविधान बदलवायचं आहे. बदलून पाय बरं साल्या म्हणा, फटाके नाही लावून तर लोक ढुंगणाले, आहे का नाही? बरं नवीन नवीन स्कीम योजना त्याच काँग्रेसच्या योजना काँग्रेसच्याच आहे, फक्त नाव बदलवलं म्हणजे भिंत तेच, कोपडे काढले आणि पुन्हा लिपली, असंच आहे ना. बाकी काय यायले काही नवीन करता येत नाही. ठीक आहे, यायले नवीन काही करता येत नाही. म्हणून महाराष्ट्रातलं गुजरातमध्ये ने, महाराष्ट्रातले उद्योग नेले यायनं. तो भारताचा पंतप्रधान नाही आहे, तो गुजरातचा पंतप्रधान आहे, हे समजून घ्या तुम्ही. हा किती मोठा उद्योग नेले, तो उद्योग नेला सिलिकॉनचा, लय नेलं. त्याच्यानंतर पंतप्रधान स्वतः त्या अरबी समुद्रात शिवाजी महाराजाचं मोठं स्मारक उभाराचं ते मार तिथं, ठीक आहे, भूमिपूजन केलं होतं, जलपूजन अजून उभं नाही झालं, आठ वर्षाच्या अगोदर केलं होतं. आठवते का तुम्हाला? हा, मी बापूवर तीन पुस्तकं लिहू शकतो, एवढ्या स्टोऱ्याच आहे माझ्यापाशी याच्या. अरे लय बदमाश, म्या बी मतदान केलं ना जी चौदाले, मला वाटलं साला या काहीतरी करण, यानं नोटाबंदी केली आणि मी याचा तमाशा पाहिला. अरे हे काही खरं नाही म्हणलं सालं, अजी नॉलेज तर लागन जी. अरे त्या मनमोहन सिंगले मुका म्हणलं याय ना, मुका परवडला पण ह्या फेकू नाही परवडला. अरे मनमोहन सिंग यांनी दोन हजार नऊ ले तेव्हा भारताचे कृषी मंत्री होते माननीय शरद पवार साहेब, त्यांना भारतातल्या बंद्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली होती. सहासष्ट हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं होतं, सगळ्याचे सातबारा कोरे केले होते. आणि ए यानं का केलं, या दाढीवाल्यानं का केलं माहित आहे? ह्या दाढीवाल्यानं उद्योगपत्याचं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. किती? दहा लाख चौतीस. ह्या तर तीन महिन्याच्या आकडा, तीन महिन्याच्या अगोदरचा आकडा होय, आता आकडा जास्त असन. किती कर्ज माफ केलं? दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. बंद्या भारतातल्या शेतकऱ्यावर एक लाख चौतीस हजार करोड, एक लाख किंवा एक लाख तीस हजार करोड, एक लाख दीड, ठीक आहे, दीड लाख करोड रुपयाचं कर्ज असन जी आमच्या कास्तकार मायबापावर. अजी ह्या म्हणते कास्तकाराचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते, आणि उद्योगपत्याच्या नड्ड्यात भरत जाते त्या मुक्याच्या, अन्याच्या, अडाणीच्या. हा, देशाची जीडीपी कोरोनात गड्ड्यात गेली आणि हे उद्योगपती वर चालले होते.
म्हणजे कोणाचं सरकार पाहिजे? हा, हे बरं झालं का भारताचं सुप्रीम कोर्ट ह्या एसबीआयच्या उरावर बसलं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या वेळेस, नाही तर का सांगितलं तिले तुतारीचा ढोशा दिला एसबीआयले. बोमाल म्हणे तीन महिने देता येत नाही. अरे डाटा देता येत नाही म्हणे ना, मग इलेक्शन मग सुप्रीम कोर्ट छाताडावर बसल्यावर कसा दिला दोन दिवसात? अशी बटन दाबल्याबरोबर डाटा येते आता कचकन प्रिंट आउट. हा, आणि हे का म्हणे तीन महिने लागते म्हणे डाटा द्यायला, मग कसा दिला झक मारून दोन दिवसात डाटा? आता कुठून आला म्हणा मग डाटा? म्हणून हे पन्नास खोके जे बोमलते ना, हे जे पैसे आले याच्यापासून हे असे आणले, एखाद्या कंपनीने पैसे नाही दिले का टाक ईडीची धाड त्याच्या उरावर. हा मग आता काय करायचं? किती पाहिजे सांगा ना, येऊ द्या. इतकं बदमाश सरकार आहे हे. काय हे ब्लॅकमेल करू करू आमदार खासदार तर पळवलेच विरोधकाचे, यायना पैसा बी लुटलाय आणि त्याला नाव दिलं इलेक्ट्रॉल बॉन्ड. त्याच्यावर एक व्हिडिओ घेतला आहे म्या, आणि मी सर्व व्हिडिओ बाय प्रूफ घेतो. आपण आकडे गिकडे काही फेकत नाही, म्हणून ते आपल्या उरावर केस बीस काही टाकत नाही, आणि टाकत नाही तुम्हाला सांगितलंच कारण काहून आहे. म्हणून हे लक्षात ठेवा का जर तुम्हाला अजून शेकून घ्यायचे असेल गरम फडक्यानं तर त्याले मतदान करजा. अरे आमच्या देशाचा पंतप्रधान त्या इथं मणिपूर मध्ये तीन महिने चार महिने झालं मणिपूर पेटून आहे, दंगे होऊन राहिले, हे त्याच्यावर नाही बोलून राहिलं, हे तिथं का नाही युक्रेन रशियाचं भांडण आहे त्याच्यावर वक्तव्य. हा तिथं पॅलेस्टाईन इस्रायलचं युद्ध चालू आहे त्याच्यावर स्टेटमेंट येते. अबे इथं घराले भोगदाड पडलाय आपल्या, ते बुजवणं पहिले. हा आपल्या घराच्या भोगदाड नाही बुजवा, दुसऱ्याचं लिपायला चाललो. अरे पहिले स्वतःच्या घरी पाय आणि ए त्याच्यानंतर तर सोडाच, त्याच्यानंतर त्यानं हत केली. तिथं दोन महिने इंटरनेट बंद होतं, एका बाईची ठीक आहे नग्न दिंड काढली, इंटरनेट बंद होतं म्हणून तो व्हिडिओ व्हायरल नाही झाला. जसं इंटरनेट चालू झालं मणिपूरमध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला. अरे हे लक्षात ठेवा, जब जब शहर में आग लगती है तो अपना घर उस आग में कब खाक हो जाएगा पता नहीं चलेगा. हे लक्षात ठेवा, मणिपूर मधील लागलेली आग महाराष्ट्रात आली म्हणलं, आठ दंगे झाले मागच्या दोन वर्षात, आठ दंगे, आणि याच्यात सर्वसामान्य ओबीसी एससी एसटी चे पोट्टे होते. म्हणून ह्या पोरायनं जागृत व्हा आपल्या, हे आपलं सरकार नाही आहे. आणि त्या मणिपूर जर तुम्हाला असं वाटत असन का आपल्या आया बहिणीची नग्न धिंड निघणारा भारत भविष्यात पाहिजे असन तर त्याला मतदान करा, नाही तर मग महाविकास आघाडीचे श्यामभाऊ बर्वे यांच्या चिन्हासमोर पंजा या चिन्हासमोरचं बटन दाबून यायले निवडून आणा. कारण एक एक उमेदवार आपल्याला तिथं वाढवायचा आहे, तेव्हा लोकशाही बळकट होईल. या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, या देशाच्या सुप्रीम कोर्ट सारख्या संस्था वाचल्या पाहिजे, या बेरोजगार पोट्याले रोजगार भेटला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाले हमीभाव भेटला पाहिजे. मी उमेदवारीत होतो लोकसभेच्या, माझे नाव होतं. पवार साहेबांना जर माझा प्रवेश घेतला नसता ना, जबरदस्तीनं मी फॉर्म भरला असता, आणि फॉर्म भरला असता तर वर्धेची सीट पडत होती, अडीच तीन लाख मतदान घेतलं असतं, जास्त पण कमी नाही घेतलं असतं. पण मला असं वाटत होतं का आज देशावर वेळ आहे, माझा देश वाचला पाहिजे, पोट्याचं भवितव्य आहे, कास्तकार आत्महत्या करून राहिल्या, मालाचे भाव नाही भेटून राहिले, तर ह्या देश वाचला पाहिजे म्हणून मी माघार घेतली, माघार घेतली, नंतर माघार नाही घेणार रे बाबा. हा, आता वेळ आहे म्हणून घेतली. म्हणून तुम्हाला सांगून राहिलो का आता देशावर वेळ आहे, देशात परिवर्तन घडून आणायचं आहे. आणि एवढे अहंकारी आहे की एवढे माजून तर आहे का साले शेतकरी आंदोलन करून राहिले त्या पंजाबचे, बॅरिगेट्स बॅरिगेट्स बॅरिगेट, पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढे बॅरिगेट्स नाही, ह्या बॅरिगेट्सवर बॅरिगेट, त्याच्यावर अश्रुधुराच्या कांड्या, रबराच्या गोळ्या, छर्रे, हा छर्रे एका कास्तकाराच्या पाठीत पुरे छर्रे गेले. हा एक पोरगा इथं गोळी लागली तर मेला, जवान पोरगा होता एकवीस वर्षाचा. मग शेतकऱ्यांना आंदोलन केलं, सातशे शेतकरी शहीद झाले, जवान, ठीक आहे, सातशे शेतकरी मेले म्हणलं मागच्या आंदोलनात. मी म्हणतो उपद्व्याप कायले करा, शेवटी तुम्हाला तीन कायदे माघार घ्या लागले का नाही घ्या लागले? तीन कायदे मागं घेतले या मोदी सरकारनं. बरं मागं तर घेतलेच घेतले ते सोडा, तीन कायदे मागं घेतले या पट्ट्यानं. आता तीन कायदे मागं घेतल्यावर पंजाबच्या कास्तकाराचा बदला कसा काढायचा? तर पंजाब एपीएमसी मधून गहू गहू विकत घेणं बंद केला म्हणून त्या कंट्रोलने नुसते तांदूळ येऊन राहिले, कुटार खाऊ घालून राहिले साले, बंद केला. आणि मग पंजाबले जायचं होतं याले, मार सांगते छप्पन इंच शिना, पंजाबले जायचं होतं तर उडान पुलावून फाट्यातक पळत आला छप्पन इंची शिना. तीनशे कोटीची बुलेट प्रूफ गाडी आहे त्याच्यापाशी, बंदुकीची गोळी नाही घुसत तरी फाटेतक पळत याला, पंगेच कायले घ्याव. म्हणून लोकांसोबत पंगे घेऊ नये. बरं यानं का नाही सोडलं? एज्युकेशनवर अठरा टक्के जीएसटी आहे, शिक्षणावर. हा इकडं रामाच्या मंदिरात आम्हाला राम लल्ला दाखवले. हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन. हिंदू धर्म म्हणते का कोणतीही प्राण प्रतिष्ठा करायची आहे, पूजा करायची आहे, नवरा बायकोन करावं लागते. ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर. अरे कोणतीही पूजा करायची आहे नवरा बायको पाहिजे, त्याले यजमान म्हणते, यजमान. भागवत सप्ताह करायचा असेल तर यजमान बसवतो ना नवरा बायको. हा अशी बायको टाकून नाही दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, कॅम्ब्रिजवरून लॉची डिग्री करून आल्यावर ते इंग्रज म्हणे त्याले हे मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणा, शाही जीवन जगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे काय तुमची लाचारी नाही पत्करणार, माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडलाय, त्याला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही, तुमची लाचारी स्वीकारणार नाही. मग प्रपंच चालवायचा होता, बायको लेकरं पोसाचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच मुंबईच्या हायकोर्टात वकिली केली, सिडनी हॅम कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी केली. याच्यासारखी बायको अर्ध्यावर नाही टाकली. एक तर केली तर धुऱ्यावर न्यायचं, नाही तर करायचीच नाही. म्हणून हे लक्षात ठेवा. बरं ते सोडा, लोय आयजी याच्या स्टोऱ्या स्टोऱ्या आहे साल्याच्या. अरे माया बाप गहू तांदूळ तांदूळ इकून आला, ठीक आहे, माया बाप तुरीची डाळ इकून आला का? हे आता इजिप्तची गोष्ट सांग. इजिप्तवरून अकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली का बारा हजाराचे तुरीचे रेट चार हजारावर आले. चार हजारावर आल्यावर तूर खपली नाही तुरीची दाय, तर तिले घुबडायनं खाल्ली, भोगदाड पाडले. आणि ते भोगदाडवाली तुरीची दाय मग कंट्रोलले बत्तीस रुपये किलोने इकली साल्यानं. कंट्रोलले दाय पाहिली का तुरीची तुम्ही? नाही पाहिली, तवाच भेटली तुम्हाला, आता बंद झाली. आणि आता या बापूना आमचा बाप एपीएमसी धान्य घेऊन गेला का माय सांगते का तुरीचे कट्टे आणजा दोन, किती किलोचा कट्टा? तीस किलोचा. एचएमटी तांदळाचे दोन कट्टे आणायला लावते माई माय माया बापाले. आणि मग हे कट्टे आणल्यावर माई माय निया रंगाच्या ड्रामात भरून ठेवते निसपूस करून. प्रत्येकाच्या घरची अवस्था आहे का नाही अशी? प्रत्येकाच्या घरची आहे. ह्या बापून तीस किलोचा कट्टा कोण घेते रे? तर आपण घेतो, आपण सर्वसामान्य आहे. ह्या बापून तीस किलोच्या धान्याच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला. इतकं बदमाश आहे, एवढं अहंकारी आहे, भयंकर अहंकार घुसला आहे. याले वाटते का मीच या देशावर राज्य करीन. तर मी पाया पडून सांगतो आणि शेवटले एक उदाहरण देतो. मला पुन्हा दोन सभा, एक हुडकेश्वरले आहे, तिकडे एक मोहप्याले आहे, ठीक आहे. तर माय म्हणणं एवढं आहे का कोणी एवढं अहंकारी राहू नये. अहंकार बेकार आहे बरं, चांगल्या चांगल्याले मातीत घालून गेला, अति तिथं माती. हिटलर होता, हिटलर दुसऱ्या महायुद्धात, त्याला वाटत होतं का जगावर माय राज्य असलं पाहिजे, या जगावर राज्य असलं पाहिजे असं वाटत होतं. त्याचा सोबती होता इटलीचा मुसोलिनी. दुसरं महायुद्ध खतम होत आलं, हा पुरे जवान पोट्टे मरून गेले युरोपातले. तुम्हाला सांगतो दोन अडीच लाख लोक इटलीच्या राजधानीत रोमच्या चौकात त्याच्या घरासमोर जमा झाले. पहा मी का सांगून राहिलो, दोन अडीच लाख लोक जमा झाले म्हणतो. स्टोरी ऐकून घ्या.
लोक दरवाजा लावून होता, अडीच लाख लोक दरवाजा तुटून पडले, अक्का दचाड्यात दरवाजा तोडला, गेले लोकांच्या घरात घुसले आणि त्याला असा मारला जी, असा मारला, ज्या कडार पडन त्या कडार मारला, जिकडं पडन तिकडं मारला, कपडे काढून नागोया करून मारला, त्याच्या बायकोले मारलं, त्याच्या बायकोले नागोया करून मारलं, बरं मेल्यावर बी मारलं, पा बरं मेल्यावर बी मारलं, आणि तेवढ्या नाही लोकांचं समाधान नाही झालं. तर त्याले लेकाले दोरानं उलटा टांगला पन्नास साठ फूट, आणि ते टीव्हीवर चालू होतं लाईव्ह, आणि त्याचा सोबती हिटलर जर्मनीत बसून पाहून राहिला होता. तारीख सांगतो, युट्यूबवर गुगलवर सर्च करून घेजा. तारीख होती अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस. किती तारीख म्हणून राहिलो मी? ऑन रेकॉर्ड बोलतो, फुकट नाही सांगून राहिलो. तारीख पाहून घेता, अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस ले मुस हिटलरचा सोबती मुसोलिनीले लोकांना नागोया करून मारला. हे हिटलर पाहून राहिला होता. हिटलरले काय वाटलं माहित आहे का? लोक याच्यापेक्षा बेकार आपल्याला मारण. एकोणतीस तारीख गेली, तीस तारखेला हिटलरनं आत्महत्या केली. किती तारखेले? तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस. माया देशातले लोक खूप चांगले आहे. मी अजिबात म्हणत नाही का माया देशात असं काही झालं पाहिजे, कारण माया देशातले लोक मोहब्बत की दुकान लगाने वाले हैं. म्हणून यायले सत्तेत असणाऱ्याले सांगतो, जास्त माजल्यासारखे करू नका. लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. म्हणून आता सध्या या देशाले परिवर्तनाची गरज आहे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे, पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. पण तो जिजाऊचा शिवबा तलवार घेऊन नाही पाहिजे, त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे, त्याच्या पेनाला ठीक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची धार पाहिजे. म्हणून मला जगद्गुरु तुकाराम महाराजाचं वाक्य खूप आवडते. असं वाटते का ते मायावरच आहे का काका? तुकाराम महाराज म्हणते, पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. गुंडा म्हणजे काही मर्डर हाफ मर्डर करणारा नाही, लोकांचे प्रश्न मांडणारा, सडेतोड प्रश्न विचारणारा. म्हणून हे लक्षात ठेवा का आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत परिवर्तन घडवायचं आहे. आणि या परिवर्तनात ठीक आहे रश्मिताईचा फॉर्म काढला हे लक्षात ठेवजा तुम्ही, काही किती बदमाश असू शकते. म्हणजे ज्या बाईचा फॉर्म जिल्हा परिषद मध्ये स्टँड होते आणि लोकसभेत खारिज होते, म्हणजे किती बदमाशपणा असं. आणि ते सर्टिफिकेट, सर्टिफिकेट काय दुसरं का, सर्टिफिकेट कॅन्सल केलं. आणि बरं झालं का श्यामभाऊचा होता, नाही तर उपाध होती साली. हा म्हणून येणारी निवडणूक परिवर्तनाची आहे. या देशात बदल घडवून आणायचा आहे आणि आपल्या गोरगरीब, कष्टकरी, कामगार, बंडीवाला, शेतकरी, बेरोजगार युवक याचं भवितव्य तुमच्याच हातात आहे. मी सांगणार नाही आता कोणाचं बटन दाबायचं, तुम्ही ठरवजा. ठीक आहे, मी चार आवाज देतो, आवाज आरपार गेला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
आपल्या हक्काचं Y S news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.